नमस्कार मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे संध्या लाईफ आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा चौथा दिवस तुम्ही पाहत आहात अधिवेशन थेट संध्या लाईफ चॅनलवर अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी आमदार शरद दादांनी ससून रुग्णालयात सर्वसामान्य माणसाला होणाऱ्या गैरसोय व तेथील दयनीय अवस्थेवर उठवला आवाज अध्यक्ष मोदय मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण आम जनतेतला माणूस आमच्याकडं सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला माझा प्रसंग येतो आठवड्यातून दोन वेळा मी असतो माझी आपल्या दौऱ्या एकच विनंती आहे मंत्री महोदय याच्या बसलेले आहेत पालकमंत्री दादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या जे मंत्रिमंडळ आहे यांचा एक संयुक्त दौरा ससूनला होणार का आणि ससूनचा व्हिजिट झाला तर माझी गॅरंटीड मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने यातला एकही मंत्री संध्याकाळी येणार नाही त्याच कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्यच्या अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे असले जे डीन आहेत ते डीन आणि त्यांची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये कुठलाही अडचण नाही आरोग्या अतिशय ना जबाबदारीने अडचणी तिथे लेखा जोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेच आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल एवढंच अध्यक्ष मोदी आपल्या निमित्ताने सांगतो जय शिवराज अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा